काही क्षण आपण तेव्हा फक्त जगतो, पण त्याची किंमत आपल्याला ते क्षण गेल्यावर कळते. यावेळी जेव्हा भारतात गेले तेव्हा कॅमेऱ्यात कैद केलेले हे क्षण कॅनडात पुन्हा आल्यावरती सारखे सारखे पाहते मी. आजी आजोबांनी वीरावर केलेल्या प्रेमाचा पाऊस, त्यांनी तिच्यासाठी गायलेली अंगाई गीते, आजोबांच्या तिला हसवायच्या ट्रिक्स, घरभर वीराच्या हसण्याचा आवाज, वेळ कसा निघून जायचा समजायचंच नाही. आणि हेच दिवस कॅनडात जाता जात नाहीत, तेव्हा हे सगळे क्षण मनाला खूप आनंद देतात. तुम्ही असेच मेमरीज कॅमेऱ्यात कैद करून ठेवता का? आणि करत असाल तर तुमची आवडती मेमरी कमेंट करायला विसरू नका.
अय्या अय्या, बाबाला म्हणा उठा नाही का? हा.
जेव्हा वीराचा मामा तिला असं विमान विमान करून खेळवायचा तेव्हा तिच्या डोळ्यातली चमक काही वेगळीच असायची.
बापरे, अब्बो अब्बो.
मामा आपल्या कामातून तिच्यासाठी वेळ काढायचा, वेगवेगळ्या प्रकारचे फनी आवाज काढायचा, तेव्हा तर त्यांचं एकदम जास्तच पटायचं. आणि मामी काय सांगू, रोज संध्याकाळी त्या दोघींचा प्ले टाईम फिक्स असायचा. काय सांगू, हे किती मिस करते मी कॅनडात राहून. मामा मामीसोबत खेळताना पिकूला फक्त आपलेपणा नाही तर अनकंडिशनल प्रेम मिळायचं. हेच तुम्ही विदेशात राहिल्यावरती खूप मिस करता आणि म्हणून या आठवणी मी आयुष्यभरासाठी जपून ठेवणार आहे. वीरा मोठी झाल्यावर तिलाही पाहायला त्या नक्कीच आवडतील. तुम्हाला माहिती आहे का, आईनंतर मावशीच असते जी लेकरांना खूप प्रेम करते. आणि तुम्ही गेल्यावरती जेव्हा बहीण तिच्या मुलांना घेऊन घरी येते तेव्हा एक्साइटमेंट ना वेगळ्याच लेवलवर असते. घर एकदमच गजबजून जातं, घराचं प्लेग्राऊंड होतं. सगळी चुलत भावंडे एकमेकांना भेटतात आणि खूप मजा मस्ती करतात. एक वर्षानंतर भेटल्यावरती बहिणींना एकमेकांना खूप काही सांगायचं असतं, तासन तास गप्पा रंगतात आणि हे दिवस संपूच नये असं वाटत राहतं. तुमचंही असंच होतं का हो? नक्की शेअर करा.
हम्म.
चालली मेंढ्या वळायला कोण चाललं पिका?
बाय बाय कर बा.
म्हणा हम्म.
होई
ए पिकू, ए पिकू, बाय बाय कर ना, बाय बाय
तिने काहीतरी
बाय बाय.
बाय.
जा जा, चल मी येऊ, चल आपण जाऊ, चल चल चल. जेव्हा आपली माणसं भेटायला येतात ना, घराला काहीतरी वेगळीच रंगत येते. सगळ्या गोष्टींची आपुलकीने चौकशी केली जाते, जुन्या आठवणींना उजाळा मिळतो. त्यांच्यासोबत बसून बोलणं, खूप दिवसांचे अपडेट शेअर करणं, इतक्या दिवसांचं झालेलं अंतर कमी झाल्यासारखं वाटतं. आणि आपल्या एवढाच आपल्या मुलीचा ते लाड करतायत हे पाहून आनंद गगनात मावत नाही. बरोबर ना?
आज जेवणाला काय बनवू हा प्रश्न रोज आपल्यालाच विचारला जातो, कारण आपण परदेशातून आलोय आणि आपण किती हे जेवण मिस केलंय हे त्यांना माहीत असतं. सो रोज आपल्याच आवडीचे नवनवीन पदार्थ बनवले जातात. आणि भारतात जेवण म्हणजे फक्त जेवण नसतं, एक बॉन्डिंग टाईम असतो, एक गप्पा गोष्टींचा टाईम असतो. या टाईमनंतर फॅमिली एकदम रिफ्रेश होऊन जाते. आईने आग्रहाने वाढलेली भाजी, वडिलांनी त्यांच्या ताटातलं दिलेलं स्वीट खूप मिस करते हो मी हे. घर जेव्हा हे असं फुल हाऊस असतं ना, तेव्हा ते एकदमच नंदनवन वाटतं. मी अब्रॉडमध्ये राहणं वाईट आहे असं नाही म्हणत, पण काय गोष्टी मी मिस केल्या हा दाखवायचा हा एक छोटासा प्रयत्न करते. यावेळची ट्रिप जरा जास्तच खास होती, कारण मूल झाल्यानंतर पहिल्यांदा मी भारतात गेलेली, त्यामुळे सगळेच एकत्र भेटायला येत होते. म्हणून त्यांच्यासोबतच्या गप्पा, वी वीरासोबत घालवलेला टाईम, तिच्यासोबत केलेली मस्ती आणि सगळी चिल्लर पिल्लर जेव्हा एकत्र येते ना, तेव्हा तर सांगूच नका, इतकं छान वाटतं घर. हे आपल्या इंडियात नेहमीच होत असतं, पण जे बाहेर देशात राहतात ना त्यांना हे प्रकर्षाने खूप जाणवतं. म्हणूनच आजचा हा व्हिडिओ तुमच्यासोबत शेअर करते.
व्हिडिओ.
तो सकाळी वडिलांसोबत घेतलेला चहा, त्यांच्यासोबत केलेल्या टिंगल टवाळ्या, वहिनीने घरात काम करू न देणं आणि म्हणणं, अगं खूप दिवसांनी आली आहेस तू, राहू देत. भावाने इकडून तिकडून आल्यावरती काढलेल्या खोड्या, पण तेवढ्याच प्रेमाने न विसरता आपल्यासाठी आणलेली पाणीपुरी, या सगळ्या एकदम साध्या गोष्टी होत्या, पण मनात आता इतक्या घर करतायत की कधी विसरूच शकणार नाही. आम्ही तासन तास बसून गप्पा मारायचो, कधी जुन्या आठवणींना उजाळा द्यायचो, कधी आई दादा मला मी लहान असतानाच्या गोष्टी सांगायचे. आणि म्हणतात ना, दिवस भुरकन उडून जातात, ते अगदी खरं आहे. तो एक महिन्याचा इंडियातला काळ असा चुटकीसरशी गेला. आपण जेव्हा परदेशात राहतो ना, तेव्हा व्हिडिओ कॉल, व्हॉट्सॲप, फोटोज यावरच जगत असतो. पण जेव्हा वर्षातून एकदा भेटतो आणि ते आपल्याला मिठी मारतात, तेव्हा जाणवतं की या क्षणांची तुलना कशाशीच होऊ शकत नाही. त्यांना असं पाहून ना मला माझं बालपण खूप आठवतं. कालपर्यंत जे आई बाबा माझा हात धरून चालवायचे, तेच जेव्हा माझ्या छोट्या मुलीचा हात धरतात आणि पूर्ण प्रेम तिला देतात, ते पाहिल्यावर जग काही निराळच वाटतं.
भारतातून कॅनडात यायची जेव्हा वेळ येते ना, तेव्हा हे सगळं मनात खूप दाटून येतं. बाबांचा जेव्हा थरथरता हात तोंडावरून फिरतो आणि काळजी घे असं ऐकतो, तेव्हा डोळ्यातून अश्रू आल्याशिवाय राहत नाहीत. भावा बहिणींच्या मिठीतला उबदारपणा अजूनही जाणवतो. मनात एकच गोष्ट टोचते की मी हे सगळे क्षण वर्षातून एकदाच अनुभवते, वर्षातून एकदाच जगायला मिळतं. आमच्या वाट्याला हे रोज येत नाही. पण काय करणार, जीवन दुसऱ्या देशात उभं केलं, स्वप्न वेगळ्या भूमीवर पेरलीत, स्वप्न पूर्ण करण्यासाठी हा अट्टहास केलाय आणि त्याचा आई वडिलांना खूप अभिमान आहे. आणि म्हणूनच जेव्हा निघायची वेळ येते तेव्हा डोळ्यातलं पाणी आणि मनातलं ओझं शांतपणे बोलतं, भेटूयात पुढच्या वर्षी. काळजी घ्या सगळ्यांनी. I hope तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल. आवडला असेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. एक लाईक नक्की करा. आणि तुम्हाला तुमची अशी कोणती आठवण आहे जी तुम्ही आयुष्यभर विसरणार नाहीत, ती कमेंट करून नक्की सांगा. तुमच्या कमेंटची वाट बघते. बाय.